प्रसन्न दिशा तनिष केने, अनन्या प्रदीप केने चिंचपाडा. 3 वरती शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवाड फुरसुंगी. 4ला spider fans club Shoaib Mujawar Satara road. 5ला आनंदा जगताप मोरा प्रेमी वडगाव हवेली. 6ला सुटला, 6 सुटला आणि 6 मध्ये 5 गाड्या आणि 5 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमीसाठी पात्र. 5 गाड्यांच्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
स्क्रीनवाले, स्क्रीनवाले, आपला प्रॉब्लेम काय हो? सोडा, 7 सोडायचा आहे माग.
ओ समोरचे गाववाले.
गट क्रमांक 7 सुटण्यासाठी सज्ज झाला. 1ला संभाजीनगर फुलशेवरा, 2ला चिंचपाडा, 3ला फुरसुंगी, 4ला सातारा रोड, 5ला भाळवणी, 6ला देगाव पाटेश्वर, 7ला ललगुण, 8ला ओले पनवेल, 9ला अहिल्यानगर, 10ला भंडारमाची, 11ला 12ला सोरटेवाडी.
सचिन भाऊ.
हा 7 सुटतोय. सोडा 7 सोडा.